शिंदखेडा नगर पंचायत मार्फत सफाई अपनाओ बीमारी भगाओ अभियान 1 ते 31 जुलै पर्यंत विविध उपक्रम, शाळांना डस्टबिन वाटपाने सुरुवात. शिंदखेडा येथील नगर पंचायत मार्फत सफाई अपनाओ बीमारी भगाओ अभियान मुख्याधिकारी प्रशांत फागणेकर व प्रशासक पंकज पवार, पाणी पुरवठा व स्वच्छता अभियंता विपुल साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत आहे. मागील महिन्यात शालेय विद्यार्थ्यांना स्वच्छ हातपाय धुण्याविषयीचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांद्वारे स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. तसेच 1 जुलै ते 31 जुलै पासून विविध उपक्रम हाती घेतले असून पहिला प्रत्येक शाळा, विद्यालय, तहसील, न्यायालय, सार्वजनिक ठिकाणी डस्टबिन वाटपाचा शुभारंभ जनता हायस्कूल, ज्ञानज्योती इंग्लिश मीडियमसह अनेक शाळा महाविद्यालयात प्रत्येकी 2 डस्टबिन वाटप करून या उपक्रमाचं महत्त्व पटवून देण्यात आले. यासाठी स्वच्छता आरोग्य निरीक्षक संतोष चौधरी, वरुण कुमार लिपक, अबू हसन शेख, शकील शेख, मोईन शेख, दीपक जाधव, अजय डोडवे, अशोक माळी, दीपक माळी, ज्ञानेश्वर बोरसे आदी नगरपंचायत कर्मचारी सहभागी होऊन परिश्रम घेत आहेत. तसेच ज्ञानज्योती इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक अनिल माळी यांनी विद्यार्थ्यांना डस्टबिनचा वापर व महत्त्व पटवून देताना नगरपंचायतीच्या अभिनव उपक्रमांचं स्वागत करून आभार मानले. उपमुख्याध्यापिका आशा माळीसह शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. तर जनता हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात प्राचार्य SS Patil, पर्यवेक्षक BJ Patil, ज्येष्ठ शिक्षक DS Sonawane, SK Jadhav, SA Patil, JD Borse यांसह शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. तसेच रोटरी क्लब शिंदखेडा रक्तदान शिबिर प्रसंगी डस्टबिन वाटप केले. यावेळी अध्यक्ष सुधीर शिंपी, सेक्रेटरी अमरदीप गिरासे सह सदस्य उपस्थित होते. नगरपंचायत शिंदखेडा यांनी हाती घेतलेल्या अभिनव उपक्रमांचं शहरातील सर्वत्र स्तरावरून कौतुक केलं जात आहे. MDTV news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
महाराष्ट्र शासनाद्वारा सध्या राबवल्या जाणाऱ्या स्वच्छ महाराष्ट्र अभियानांतर्गत महाराष्ट्र शासनातर्फे दिनांक 1 जुलै ते 31 जुलै या कालावधी दरम्यान हे एक भव्य असं अभियान चालवलं जात आहे. आणि याच अभियानाच्या एक महत्त्वाचं उद्दिष्ट घेऊन या ठिकाणी शिंदखेडा नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी यात श्रीयुत फागणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली इथं उपस्थित राजेंद्र चौधरी जे आरोग्य निरीक्षक आहेत, अबुसन शेख जे लिपिक आहेत, वरुण कुमार स्वच्छता प्रमुख, शकील शेख व मोहित शेख हे सर्व कर्मचारी या ठिकाणी आमच्या ज्ञानज्योती इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आलेले आहेत. आणि आजच्या या भेटी दरम्यान त्यांनी आमच्या शाळेला 2 असे डस्टबिन देखील नगरपंचायतीच्या वतीने उपलब्ध करून दिलेले आहेत. स्वच्छता अभियान हे आजच्या घडीला सगळ्यात महत्त्वाचं अभियान म्हणून सर्वत्र देशात राबवलं जात असतं. त्यातच महाराष्ट्र शासनाने सफाई अपनाव बिमारी भगाव असं हे एक खूपच महत्त्वाचं आणि आवश्यक, नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने आवश्यक असं अभियान हे महाराष्ट्र शासन राबवत आहे आणि शिंदखेडा नगरपंचायत हे अतिशय चांगल्या पद्धतीने या अभियानाला हातभार लावत आहे आणि पुढे नेत आहे. आणि यासाठी मी माझ्या ज्ञानज्योती फॅमिलीतर्फे शिंदखेडा नगरपंचायत व महाराष्ट्र शासनाला खूप खूप असं अभिनंदन देतो. धन्यवाद.